Sanjay Raut बोलतायत, थेट जाऊयात.
औरंगजेबाची ढाल करून काही लोक हिंदू मुसलमान दंगे पेटवतायत या राज्यामध्ये. बाबरीचं उदाहरण देत आहेत की बाबरी प्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू. आमचं असं म्हणणं आहे, सरकार तुमचं आहे ना, नरेंद्र मोदी तुमचे आहेत, देवेंद्र फडणवीस तुमचे आहेत, दंगली कशाला करताय? सरकारनं जाऊन कबर उद्ध्वस्त करून टाकावी. तुमचंच सरकार आहे, तुमच्या विचारांचं सरकार आहे, तुमच्याच मतदानातून आलेलं सरकार आहे. मोहनराव भागवत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या चार लोकांनी हातात कुदळ फावडे घेऊन जावं आणि आतमध्ये जावं त्यांनी, कुठे जी काय कबर असेल ती, आणि त्यांच्या लोकांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण कराव्या. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? आम्ही वारंवार सांगतो आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्याचं ते मेमोरियल आहे. की एक औरंगजेब इथे आला, एक अफजल खान इथे आला, एक शाहिस्ते खान इथे आला आणि इथून परत नाही गेला. मावळ्यांनी, छत्रपतींनी, संभाजी राजांनी त्याची कबर इथेच खणली. हे महाराष्ट्राच्या शौर्याचं एक प्रतीक. पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारधारा अशी आहे किंवा भाजपची, की छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि संभाजी राजांचं महत्व कमी करायचं, ही त्यांची पहिल्यापासूनची विचारधारा. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे भाजपचं कधीच शौर्याचं आणि विजयाचं प्रतीक नव्हतं आणि नाही. त्याच्यामुळे आधी विलन संपवला की हिरो आपोआप संपतो. त्याच्यामुळे व्हिलनवरती हल्ला करून महाराष्ट्राच्या हिरोना संपवायचं, ही बहुतेक ह्यांचं एक भूमिका दिसते. महाराष्ट्राच्या जनतेनं या कारस्थानापासून सावध राहायला पाहिजे. आता विषय राहिला बाबरीचा, एकोणीसशे ब्याण्णव एक्क्याण्णव तो लढा, ते आंदोलन वेगळं होतं. आणि बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट हे तेव्हा काय म्हणाले होते, बाबरीचं आंदोलन सुरू होण्याआधी आणि नंतर, हे जरा ह्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आम्हाला त्यांनी बाळासाहेब ठाकरे काय भूमिका सांगू नये, आम्हाला बाळासाहेब ठाकरे माहिती आहे. बाळासाहेबांचं स्पष्ट मत होतं आम्हाला फक्त बाबरीमध्ये इंटरेस्ट आहे. आम्हाला एक बाबरी द्या, बाकी सगळ्या मशिदी आणि कबरी तुमच्या आहेत, आम्ही तिकडे ढुंकून बघणार नाही. फक्त अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर उभं करू आम्ही, आणि ते सुद्धा जिथे अतिक्रमण झालं, आक्रमण झालं त्या जागेवर. आम्हाला एका बाबरीचा संबंध आहे, बाकी आमचा कोणत्याही मशिदी किंवा कबरीशी आम्ही आमचा हस्तक्षेप असणार नाही. या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान यांनी सामंजस्याने राहायला पाहिजे, तर हा देश हे राज्य टिकेल. ही बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती. बाळासाहेबांचा लढा हिंदुत्वाचा हा राम मंदिराचा होता आणि त्यासाठी बाबरीचं जे काय आम्ही पतन केलं ते त्यासाठी केलं. रोज उठून एक मशीद पाडायची आणि कबर तोडायची, हे हिंदुत्व माननीय बाळासाहेब ठाकरेंनी कधी लोकांपर्यंत रुजवलं नाही आणि आम्हाला दिलं नाही.
राऊतसाहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
से गाड़ी.
Zee चोवीस तास.